विजयादशमीनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हा या ठिकाणी मेळावा आहे. दिघी नगर या ठिकाणी जमलेले हे सारे स्वयंसेवक आणि आज प्रमुख अतिथी या भूमिकेमध्ये डॉक्टर भरत पाडेकर.
काय नाही वहिनीने घेऊन आले. हा चिरंजीव त्यांच्या कामगिरीवर असतो.
आता अगदी काही वेळात इथे संचलनाला सुरुवात होणार आहे.
लक्ष स्कंध भुज दंड दक्षिणाधिकार प्रचलम चतुर्व्यूह एक दोन तीन एक एक दोन प्रतिव्यूह वाम वृत्त एक एक दोन एक दोन तीन संघ आरंभ संघ दक्ष.
नमस्कार. आज विजयादशमी निमित्त शस्त्रपूजन उत्सवाला आपण आज सर्वजण इथं उपस्थित झालो आहोत. राष्ट्रसेवेने महान कार्याला ध्येयाचे प्रेरणास्थान मानून राष्ट्र स्वयंसेवकाची स्थापना एकोणीसशे पंचवीस साली झाली आणि आज संघाच्या कार्याला तब्बल शंभर वर्ष पूर्ण होत आहे. ही श शंभर वर्ष पूर्ण शतकी पूर्ण झालेली आहे. आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पाहुणे यांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे. झालेलं आहे. पाहुण्यांनी शस्त्रपूजन करावे अशी विनंती. पाहुण्यांनी आसन ग्रस्त आसन ग्रहण करावं अशी विनंती.
स्कंध स्वागत प्रणाम. एक, दोन, तीन. भुज दंड. संघ आरंभ. संघ दक्ष. ध्वज प्रणाम. एक, दोन, तीन. प्रार्थना.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमि,
त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्.
त्वया हिन्दुभूमि सुखं वर्धितोऽहम्.
महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे
महामङ्गले पुण्यभूमि तदर्थे
पतत्वे शकायो नमस्ते नमस्ते.
पतत्ते शकायो नमस्ते नमस्ते.
प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता इमे सादरं त्वां नमामो वयम्.
त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयं शुभामाशिषं देहि तत्पूर्तये. अज.
रक्षक नियामक संघ आरंभ.
उपस्थित मातृशक्तीला विनंती.
घोष घोष घोष. सर्व नागरिकांना सूचना आहे.
परिसरात परिसरातून मोठी प्रदक्षिणा झालेली आहे. संपूर्ण परिसरात संचलन झालेलं आहे. त्या ठिकाणी
भाऊंना पण कपडे द्यायला पाहिजे होते म्हणते मी. म्हणजे ते पण तसं तसं हा म्हटलं तुम्ही सांगितलं होतं आणून दिले असते मी त्यांना.
संघ सप्तावासनम वाहिनी शहा. संघ सप्तावासनम गणसमव्यूह.
वाईट घालायचं.
या ठिकाणी पुन्हा ध्वजाचं त्या ठिकाणी ध्वजस्थापन केला जातोय. प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे.
हॅलो.
प्रत्युत प्रचलन केंद्र दहा प्रचल.
एक, दोन. वाहिनी क्रमांक दोन आणि तीन. दोन, दोन, तीन.
पाहुण्यांना
व्यायाम योग आणि प्राणायाम जगातील सर्वोत्तम आरोग्य आणि परंपरेचा संदेश एकत्र स्वरूपात सादर करत आहे. सर्व सहभागी स्वयंसेवक व्यायाम योग व दंडयोगाचे वेगवेगळे प्रकार सादर करत आहे, दर्शवित आहेत. श्रीकृष्ण प्रभू श्रीकृष्णांचे प्रात्यक्षिक इथं सादरीकरण होत आहे.
आता ग्रुप क्रमांक दोन आपलं योग प्रात्यक्षिक सादर करताय, त्यासाठी प्रमुख पाहुण्यांकडून परवानगी घेण्याची ही स्थिती.
सामूहिक समता प्रात्यक्षिक सादर होत आहे. सर्व सहभागी स्वयंसेवक एकाच लयी एकाच ध्यानाने प्रेरित होऊन शारीरिक हालचालींचे सादरीकरण करत आहे.
व वक्त्यांचा परिचय, पाहुण्यांचा सत्कार आपल्या नगराचे अध्यक्ष कार्यवाह सुभाषजी बाबळे हे करतील. तर आगामी निरोप व सूचना, आभार प्रदर्शन, सुभाषिते, अमृतवचन, वैयक्तिक गीत, पाहुण्यांचे मनोगत, वक्त्यांचे उद्बोधन व ध्वजावतरण व विकिरण हे होतील.
बरोबर शंभर वर्षापूर्वी आजच्याच दिवशी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूरमध्ये आपल्या घरामध्ये एक सतरा बाल संघटना संघ एकत्रित येऊन संघाविषयी विचार आणि संघाची आजपासून स्थापना झाली. असा जो दिवस म्हणजे तो आजचाच दिवस. गेले शंभर वर्ष संघ हा सामाजिक जीवनामध्ये काम करत आहे. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी संघ रुजवला आणि वाढवला. तर भरत पाडेकर एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बोपर्डी उपनगर स्वयंसेवक होते. दोन हजार चौदा साली P H D I I T Bombay India and Monash University Australia या ठिकाणी त्यांची पी एच डी झालेली आहे. दोन हजार सोळा ते अठरा associate professor mechanic engineer Debre Markos University Ethiopia Africa. दोन हजार अठरा साली तो आजपर्यंत Bharat Forge Limited corrosion expert, green hydrogen energy expert यामध्ये ते काम पाहत आहेत. तसेच रामभाऊ म्हाळंगी प्रबोधिनी आयोजित हिंदुत्व परिचय अभ्यास वर्गातही सहभागी झाले होते. आत्ता ते वास्तव्यास दिघी साई पार्क येथे आहेत. यानंतर आपले.
म्हणायचं सगळ्यांनी. श्रद्धामय विश्वास बढ़ाकर सामाजिक सद्भाव जगाए, अपने प्रेम परिश्रम केवल भारत में नव सूर्य उगाए। जा
है जनगण मन,
निश्चित होगा परिवर्तन,
निश्चित होगा परिवर्तन.
सब समाज।
एकातील सारे गीत आमुच्या विजयाचे, हिंदू असतील भाग्यविधाते आगामी शतशतकांचे. हिंदू असतील भाग्यविधाते आगामी शतशतकांचे. बंधुत्वाच्या व्रतास नाही अंश मात्रही खंड इथे, समाज पुरुषाच्या चरणाशी वंदू आम्ही एकमते. सतत चालणे आहे आता नाव नसे विश्रामाचे, हिंदू असतील भाग्यविधाते आगामी शतशतकांचे. हिंदू असतील भाग्यविधाते आगामी शतशतकांचे. समरसतेने सुसंघटित हा समाज घडवूया सारा, सुखसमृद्धी अन प्रगतीचा नभात उगवूया तारा. भेदभाव गाढून करू.
सन एकोणीसशे पंचवीस सत्तावीस सप्टेंबर स्थापना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, स्थळ होतं नागपूर. आज या गोष्टीला शंभर वर्ष पूर्ण झाली. शंभर वर्ष म्हणजे काही कमी नाही. शंभर वर्ष देश सर्वप्रथम हा विचार टिकला, रुजला, वाढला, नवे नवे त्याचा वटवृक्ष झाला. याबद्दल सर्व स्वयंसेवकांना, सर्वच संबंधितांना द्याव्या तितके धन्यवाद किंवा मानावे तितके आभार थोडेच आहेत. आजही या ठिकाणी R S S at hundred या कार्यक्रमाला किंवा आपण आप म्हणू दसऱ्यानिमित्त शस्त्रपूजनास उपस्थित सर्व स्वयंसेवक, सर्वच माता भगिनी या सर्वांचेच मी आभार मानतो. आणि हिंदू धर्मामध्ये आपण निसर्गालाच जोडले आहोत. पूर्वापार आपलं जे ज्ञान आहे ऋषीमुनींपासून आलेलं, मधल्या काळात परतंत्र्यामुळे ते कदाचित गेलं असेल, ते पुन्हा आपली जी पंचपरिवर्तन ही थीम येते आहे किंवा हे विचार येत आहेत पुढे, त्यामध्ये आपल्याला पाळावायचं आहे, पाळावं लागणार आहे. पहिलेच पहिलाच विचार आहे किंवा पहिलंच परिवर्तन जे करायचे आणि ज्यामध्ये जनगण सर्वांचा सहभाग असणार आहे ते म्हणजे पर्यावरण. माझं संशोधन हे करोजनमध्ये आहे. करोजन सायन्समध्ये आम्ही पहिलं उदाहरण अँसेंट इंडियाचं जे घ्यायचो ते म्हणजे आमचे गाईड सांगायचे, पांडवांनी त्यांची शस्त्र अज्ञातवासात जाताना जेव्हा ते विराट राजाच्या नगरीत गेले तेव्हा एका झाडाच्या ढोलीमध्ये ठेवली होती आणि ते झाड होतं शमी. शमी वृक्षाची तेव्हा त्यांनी आम्हाला काही वैशिष्ट्ये शोधायला सांगितली आणि त्या शमीची पानं आम्ही मिळवली, त्या पानांचा रस काढण्यात आला, त्याचा अर्क आणि त्याच्यामध्ये स्टीलचं करोजन स्टडी करण्यात आलं आणि असं दिसून आलं की इतर दुसऱ्या कोणत्याही झाडाच्या आर्कपेक्षा शमीच्या आर्कमध्ये करोजन रेजिस्टन्स जास्त दाखवते स्टील. म्हणजे पांडवांच्या आधीही आपल्याकडे हे ज्ञान होतं की शमीचा वृक्ष असा काही ऑक्सिजन देतो, ॲटॉमिक ऑक्सिजन देतो की त्याने शस्त्रांचं करोजन होणार नाही. आणि ते कारण होतं की त्यांनी ती शस्त्र शमीच्या वृक्षावर ठेवली होती. अज्ञातवास संपला, त्यांनी शस्त्रपूजन केलं आणि दिग्विजय मिळविला. त्याची आठवण कदाचित सरसंघचालकांनी राहावी म्हणून हे शस्त्रपूजन दसऱ्याच्या दिवशी ठेवलेलं असावं आणि ते परंपरागत चालत आलेलं आहे. आता पर्यावरणाचा दुसरा भाग जर का विचार आपण म्हणाल तर आपण शहरात जरी असलो तरी आपण आपल्या खेड्यात राहणाऱ्या बांधवांवर अवलंबून आहोत. खेड्यातलं जीवन संपूर्ण शेतीवर अवलंबून आहे. शेती, पर्यावरण म्हणजेच पाणी, जमीन म्हणजे माती, हवा ह्या सर्वच गोष्टींनी युक्त जर व्यवस्थित असेल तरच ती होईल आणि तरच तिच्यातून पोषण मूल्य असलेली फळं, भाज्या यांची निर्मिती होईल. अगदी दसऱ्याचं औचित्य म्हणजे दसऱ्याला ही झेंडूची फुलं का वापरावीत किंवा कधीपासून वापरली गेली याचा काही उल्लेख कुठे मिळत नाही, परंतु भारतात सर्वच ठिकाणी झेंडूची फुलं वापरतात आणि त्याचं एक वेगळेपण म्हणून ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला की झेंडूची रोपं डाळिंबाच्या बागेत लावण्यात आली आणि त्यांना असं दिसून आलं की ज्या बागेत झेंडूची फुलं आहेत त्या बागेमध्ये झाडांना फळं जास्त लागली.
त्या फळांचा गोडवा जास्त मधुर होता, त्यांचा आकार मोठा होता. म्हणजे ही झेंडूची फुलं परिपूर्ण आहेत किंवा पूर्ण फुलं आहेत, त्यांच्यामध्ये परागकण आहेत, त्यांच्यापासून फुलाचं पुढे बीजामध्ये रूपांतर होतं. आणि असं असल्यामुळंच आपल्या पूर्वजांनी हे फूल दसऱ्याच्या पूजेला, शक्ती देवी मातेच्या पूजेला वापरावं असं सांगितलेलं आहे. पण आता मी हे का सांगत आहे, तर आता तुम्ही पाहताय खूप सारी दुकानं प्लॅस्टिकच्या फुलांनी भरलीत. प्लॅस्टिक पर्यावरणपूरक नाही, तरीही ते आपल्याला वापरावं लागणार आहे, कारण ते एका बाजूने पर्यावरणाला पूरक सुद्धा आहे. पूरक म्हणजे असं की जी काही आपली झाडं आणि वेली वृक्ष आहेत त्यांची तोड करूनच आपण टोपल्या बनवतो, पाट्या बनवतो किंवा लाकडाचे खोके बनवतो आणि त्याचा वापर करतो. त्याला बाजूला करायचं काम हे प्लॅस्टिक करते, त्यामुळे ते पर्यावरणाला साथही देते, पूरकही ठरते. परंतु कॅरी बॅग किंवा अशा प्रकारची फुलं जर का आपण सणवाराला आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमांना वापरू लागलो तर शेतकऱ्यांचा व्यवसाय धोक्यात येईल. शेतकरी ही फुलं शेतात करणार नाहीत, त्याचा परिणाम त्या फुलांवर येणाऱ्या मधमाशा, इतर कीटक यांच्या वाढीवर होईल आणि एकंदरीतच शेतीचं जे उत्पादन आहे ते एकदम घटेल आणि आपल्या पुढे, आपल्या एक नंबर असलेल्या लोकसंख्येपुढे मोठाच प्रश्न निर्माण होईल. त्यामुळं जो काही आपला पंचपरिवर्तनामधील पहिला पर्यावरणाचा मुख्य भाग आहे, पर्यावरणाचा पहिला प्राधान्यक्रम आहे, त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेऊयात. आपले सणवार साजरे करताना जास्त नका वापरू, थोडी फुले वापरा, पण ती खरी फुले वापरा, जेणेकरून त्या शेतकऱ्याचा व्यवसाय तिथे बरोबर चालू राहील आणि त्या व्यवसायामुळे त्याचे जे पूरक फायदे आहेत तेही आपल्याला मिळतील. त्याचबरोबर आपण ज्याला आपण स्वदेशी म्हणू, आता तुम्ही पाहताय तिकडे अमेरिकेकडून काही प्रकारचे निर्बंध, टॅक्स लादला जातोय, त्याने आपले काही व्यवसाय धोक्यात येऊ पाहतात. आपले आता इथून पुढे इंजिनियर तिकडे कदाचित जाऊ शकणार नाहीयेत. त्यामुळं आपल्या देशात बनलेल्या वस्तू आपण वापरल्या पाहिजेत. आपल्याच इथे बनलेल्या उद्योगांना त्याची चालना मिळेल, त्याच्यातून आपल्याच इथे रोजगार निर्माण होतील आणि एकंदरीत निकोप अशा समाजाकडे वाटचाल होईल. मला वाटतं ह्या पंच परिवर्तन गोष्टीमध्ये सर्वांचा जर सहभाग खरंच झाला तर आपली ही लोकसंख्या एक प्रकारे शक्ती आहे हे आपल्याला निश्चितच दाखवून देता येईल. मी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि सर्वांना पुन्हा एकदा या शंभराव्या स्थापना दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संघ लक्ष.
आता ध्वजावतरण होईल. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ध्वजारोहण होतं आणि आता ध्वजावतरण.
अरे माफी वगैरे काय मागता, तुमचाच तर आहे ना मी. मग चला तर सर्वांनी आपापल्या जागी नीट बसा बरं, घंटा वाजेलच एवढ्यात.
पाठीवरच्या दप्तरात बसू द्या की र, आम्हा शाळेला येऊ द्या की र.
तर आज बसू द्या
पाठीवरच्या दप्तरात बसू द्या की र, मला बी शाळेला येऊ द्या की र.
हो हो हो.
शाळेची या द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी, शिकू भारी भारी. शाळेची या द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी, शिकू भारी भारी, शिकू भारी भारी, शिकू भारी भारी.
धन्यवाद.